मराठी मालिका विश्वात सातत्याने नवनवीन प्रयोग होत असून अर्ध्या तासाच्या मालिकांचे आता 1 ते 1.5 तासांचे भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तसेच लवकर काही हटके कार्यक्रमसुद्धा प्रेक्षकांसमोर सादर होत आहेत. काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने त्यांच्या नव्या कार्यक्रमाची घोषणा केली, ज्याचे नाव चल भावा सिटीत असे आहे. या कार्यक्रमात प्रेक्षकांना काय नवीन वेगळं पाहायला मिळणार याबाबतची उत्सुकता वाढली आहे. दरम्यान दुसऱ्या बाजूला झी मराठीवरील एक नाही तर 3 लोकप्रिय मालिका लवकर बंद होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या मालिका कोणत्या आहेत हे जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या मालिका म्हणजे पुन्हा कर्तव्य आहे, आप्पी आमची कलेक्टर आणि तुला शिकवेन चांगलाच धडा. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेचे शेवटच्या टप्प्यातील शूटिंग सुरू आहे अशी बातमी समोर आली आहे. तर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेत अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता रोहित परशुरामने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मालिका संपत असल्याची बातमी किंवा हिंट जी असतो आपण म्हणतो ती दिली आहे. यासोबतच आणखी एक झी मराठीची मालिका तुला शिकवीन चांगलाच धडासुद्धा बंद होणार असल्याचं म्हटलं जातं आहे. मात्र वाहिनीने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यामुळे या चर्चांमध्ये जी तथ्य आहेत ते हे येत्या काळात आपल्याला लवकरच कळेल. त्यामुळे तुम्ही या तिन्हीपैकी कुठली मालिका पाहतात किंवा कुठली मालिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.